येस गाईज, सकाळी फ्रेश वगैरे झालो आहे मस्त. आता आम्ही निघालो शनिशिंगणापूरला. सो चलो, मी ड्रेस हाच घातलेला आहे. ह्याचं काय रिझन ते मी तुम्हाला सांगतेच लास्टला ब्लॉगमध्ये. चलो, आता निघूया. मस्त जाऊ आणि छान होतं हॉटेल, मस्त आहे एकदम.
निघालो मस्त, पहिला नाश्ता केला. रोड्स तर खूप छान मस्त होते एकदम, जास्त काही वाटतच नव्हतं की खड्डे वगैरे असं काही नाही. रोड खूप छान होते. आणि काहीतरी होतं सभा वगैरे असं काहीतरी होतं, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे नंतर खूप traffic
Continue on National Highway 160C for 4 kilometers.
खूप चांगलं झालं. आम्ही शनिशिंगणापूरला पोचलो, आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर काहीतरी पॉलिटिक्सवाले लोक आलेले, त्याच्यामुळे खूप थांबवलेलं, त्यामुळे बरं झालं, नाहीतर आम्ही खरंच खूप वेळ गेला असता. आमचा हार्डली 10-15 मिनटातच दर्शन झालं, कारण की तेव्हा अजिबात गर्दीच म्हणजे होती पण पटपट सोडत होते त्यामुळे. आणि येस, इथेसुद्धा आम्ही फर्स्ट टाईम आलेलो शिर्डीला, तर येतच
आपण मंदिरात.
इथे बघू शकता तुम्ही, स्क्रीनवर आहे, इथूनच तुम्ही दर्शन घ्या. आणि तिथे असं काही नाही आहे फोटोजचं वगैरे, बरेच लोक घेत होते फोटोज, व्हिडिओ, मग मी सुद्धा घेतले. इथे बघू शकता, इथे शनिदेवांचं आहे, मस्त असं दर्शन घेतलं. आणि इथे मिलिटरीचे वगैरे पण आलेले, त्याच्यामुळे पुढे जाऊ देत नव्हते.
येस गाईज, झालेलं आहे दर्शन. आता निघालोय बाहेर. चलो.
सो अशा प्रकारे मस्त असं दर्शन झालं. आणि तिथूनच बाहेर आल्यावरती सगळ्या ग्रहांचं आहे, तिथे सुद्धा तुम्हाला मी गेलेली, तुम्हाला दाखवतेच, बघू शकता. हे सगळं गार्डन एरिया मस्त आहे. फोटोज व्हिडिओज काढायला बसायला खूप छान आहे. ते बघू शकता, सगळं आहे. मार्स, वेनस वगैरे इथे बघू शकता.
निघालो ना.
शनी, परत हे असे प्रत्येक आहे, ज्युपिटर, सगळे, मर्क्युरी, नवग्रह काय म्हणतात ना ते, वेनस, असं सगळं. मी म्हणलं चला सगळ्याचं आपण शूट घेऊया सगळे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. त्यानंतर मग तिथे केलं, फोटोज वगैरे काढले आणि डायरेक्ट निघालो. आणि येस, वाटेतून जाताना आणि येताना उसाच्या रसांचे एवढे भरपूर दुकानं आहेत ना, मस्त आहे एकदम. आणि मग उसाचा रससुद्धा घेतला आणि डायरेक्ट सुसाट घराकडे निघालो, कारण की एकच दिवसासाठी जाणार होतो, पण 2 दिवस वाढले, बाकी कामं काय असतात आपले शेड्यूल, त्यामुळे. सो आता निघालो, अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आणि इथे मस्त जेवण भेटतं. जर कोण शिर्डीला नगरवरून जाणार असेल तर नक्की इथे जावा. मस्त जेवलो आणि अशा प्रकारे दिवस एंड झाला. Bye guys.